नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची टिटवाळा येथील रुख्मिणी प्लाझा प्रसुतीगृहास भेट. सदर प्रसुतीगृहास आवश्यक सुविधा पुरविण्याचे दिले निर्देश. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी काल महानगरपालिकेच्या टिटवाळा पूर्व येथील रुख्मिणी प्लाझा प्रसुतीगृहास भेट देऊन रुग्णालयाची पाहणी केली. सदर रुग्णालयात देण्यात येणाऱ्या सुविधांचा आढावा घेतला व रुग्णांची विचारपूस केली. त्यावेळी रुग्णालयात मिळणाऱ्या सुविधांबाबत रुग्णांनी समाधान व्यक्त केले. महानगरपालिकेच्या सर्वसमावेशक आरक्षणाअंतर्गत उपलब्ध झालेल्या इमारतीमध्ये महिलांसाठी प्रसुतीगृह हे जून 2023 पासून सुरू करण्यात आले आहे. सदर प्रसुतीगृह एकूण 50 बेडचे असून संपूर्ण रुग्णालय बाह्य संस्थेमार्फत मनुष्यबळ उपलब्ध करून चालविण्यात येते. सदर रुग्णालयांमध्ये प्रसूतीविषयक सर्व सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात येतात. या ठिकाणी प्रयोगशाळा सुविधा तसेच सोनोग्राफी सुविधा या सेवा प्रसूतीच्या रुग्णांसाठी मोफत उपलब्ध आहेत. माहे जून 2023 पासून अद्यापपर्यंत सदर रुग्णालयामध्ये एकूण 16,249 महिलांनी बाह्यरुग्ण विभागात तर 2207 रुग्णांनी आंतररुग्ण सुविधेचा लाभ घेतला आहे. तसेच अद्यापपर्यंत 705 सामान्य प्रसूती तसेच 211 सिझेरियनद्वारे प्रसूती झालेल्या आहेत. तसेच एकूण 48 रुग्णांवर नसबंदी शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पाहणी करतेवेळी रुग्णालयाबाहेरील दिशादर्शक फलक लावणे, श्री गणेश मंदिरापासून रुग्णालयापर्यंत पथदिव्यांची व्यवस्था करणे, महिला रुग्णांच्या सुविधेसाठी रुख्मिणी प्लाझा प्रसुतीगृहापर्यंत चांगला रस्ता बनविणे व त्याचप्रमाणे या रुग्णालयातून प्राप्त होणाऱ्या झालेल्या सुविधांबाबत अभिप्राय फीडबॅक देण्याकरिता QR code लावण्याबाबत निर्देश दिले. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, परिमंडळ 1चे उपायुक्त प्रसाद बोरकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला, कार्यकारी अभियंता जगदीश कोरे, घनश्याम नवांगुळ, सुरेंद्र टेंगरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर समीर सरवणकर व इतर अधिकारी वर्ग उपस्थित होता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.